नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझा fridge कसा ऑर्गनाईज केला आहे किंवा मी पावसाळ्यात भाज्या वगैरे कशा स्टोअर करते आणि आपला वेळही कसा वाचू शकतो, तर ते सगळं शेअर केलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कुठे जरी जरा आवडत असेल तर माझा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर मी रविवारी हे सगळं भाजी आणली होती आणि सगळी स्वच्छ धुवून वगैरे घेतली. पावसाळ्यात खूप चिखल माती लागलेली असते भाज्यांना, तर त्यामुळे सगळं स्वच्छ धुवून असं फॅनखाली सुकत ठेवलं होतं आणि छान दुपारी धुवून ठेवलं आणि पाच वाजता मी व्हिडिओ बनवायला घेतला होता. तर सगळं स्वच्छ वाळलं होतं आणि हे टोमॅटो मी पाहिलंच नाही, त्यामुळं खराब आलं, ते आधी वापरून टाकेल. तर ह्यावेळेस मी घारगे करणार आहे भोपळ्याचे, जो आपला लाल भोपळा असतो त्याचे घारगे करणार आहे. तर तो मला छान दिसला, त्यामुळं मी तो घेऊन आले. तर प्रत्येक रविवारी मी भाजीला आणताना विचार करते की आपण गेल्या वेळेस काय काय भाजी नेली, तर ह्यावेळेस आपण दुसरी भाजी नेऊया, जेणेकरून आपल्या घरच्यांना पण अशा व्हरायटी मिळतील की वेगवेगळ्या भाज्या, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. तर मी गेल्या वेळेस पालक आणला होता, शेपू आणला होता, मेथी वगैरे सगळं आणलं होतं. तर ह्यावेळेस पालक नाही आणला, दोडका, शेवग्याची शेंग आणि वांगी तर नेहमी असतातच. वांगं एक अगदी फेवरेट आहे, तर वांगं असतंच, त्यामुळे हे सगळं मी आणलं आहे. आणि सोबत थोड्या म्हणजे कमी तिखट असतात त्या मिरच्या पण आणल्यात आणि त्याचा एकदा वेगळ्या प्रकारे ठेचा करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर लग्नात वगैरे जसा ठेचा असतो तसा ठेचा बनवणार आहे मी. तर अगदी तिखट असतात त्या मिरच्या, माझ्याकडे थोड्या शिल्लक होत्या आणि मिरच्या काही जास्त लागत नाही मला, त्यामुळे मग ह्या कमी तिखटाच्या मिरच्या मी आणल्या. हे सगळं ज्या बिया वगैरे असतात ते सगळं काढून स्वच्छ करून ठेवते, जेणेकरून मग पटकन घेतलं, वॉश केलं आणि कुकरला लावून दिलं की शिजवलं की झालं. म्हणजे जेव्हा मी बनवेल घारगे वगैरे तर तेव्हा पटकन आपल्याला कुकरला लावून शिजवून घेता येईल, अशा हिशोबाने कट करून ठेवते. मी गेल्या वेळेस आंबट चुका असतो तोही आणला होता. तर जो आपण पालकाची भाजी जी करतो त्यात टाकण्यासाठी तर थोडीशी टाकली होती शेपूची भाजी थोडी आणि आंबट चुका पालक अशी मिक्स भाजी खूप छान होते, तर तशी भाजी केली होती मी. आणि थोडा आंबट चुका आहे तो मी मला दालचा बनवायचा होता त्यामुळे ठेवला होता, तर त्याला काही मुहूर्त लागलाच नाही. तर बघू मी एक दिवशी म्हणजे बनवेल आणि जेव्हा केव्हा बनवेल तर तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी असे सुती जे कापड असतात त्यात सगळ्या भाज्या वगैरे ठेवते त्या, जेणेकरून त्याला अजिबात पाणी वगैरे सुटत नाही आणि खूप छान राहतात भाज्या. तर तुम्ही बघू शकता गेल्या वेळेस रविवारी मी जो चुका आहे तो आणलेला आहे, तरीही तो अगदी फ्रेश आहे आणि माझी कोथिंबीरही अगदी फ्रेश राहते. तर हा माझा जो डब्बा आहे तो फिक्स आहे म्हणजे भेंडीसाठी, पण आता मी भेंडी बाहेरच ठेवणार आहे का तर मी उद्या भेंडी करणार आहे, त्यामुळे मग fridge मध्ये नाही ठेवणार आणि fridge मध्ये आता जागाही पुरणार नाही, त्यामुळे भेंडी बाहेरच ठेवणार आहे. त्यामुळं मग त्यात भोपळा ठेवला. आणि हे दोन टमॅटो आहेत ते माझ्या आधीचे आहेत, पण अजिबात सुकले वगैरे नाही किंवा खराब नाही झाले. तर असे कापडामध्ये आणि डब्यामध्ये ठेवल्यामुळे अजिबात भाज्या वगैरे खराब होत नाही. तर आत्ता जे टोमॅटो आणलेत ते मी खाली ठेवून घेते आणि हे दोन टोमॅटो आहेत आणि जे अर्धा टोमॅटो चिरलेला आहे तेही वरती ठेवून घेते, म्हणजे ते पटकन यूज होईल. अशा हिशोबाने अगदी व्यवस्थित आपण जर ठेवलं तर भाज्या खराबही नाही होत. आणि एकतर किती महाग भाज्या वगैरे खूप महाग आहेत, तर त्या आपल्याकडनं वेस्टही नाही होत. तर दोडका खूपच मोठा भेटला होता, तर मला दोडका पण हरभऱ्याची डाळ वगैरे टाकून दोडका खूप छान होतो सुक्का. तर एवढा एकदा केला तरी होऊन जातो. देठं काढून ठेवायची का तर मिरचीच्या देठातच मॉइश्चर असतं, त्यामुळे मिरच्या लवकर खराब होतात. तर असे छान डब्यात ठेवून टाकल्यात मी मिरच्या. आणि चला आता मी माझी जी fridge ची टूर आहे, अगदी छोटासा fridge आहे माझा, तर त्याची टूर तुम्हाला दाखवते. आणि इथं मी फ्रीजरमध्ये जास्त काही ठेवत नाही. ते कुल्फीचा सेट आहे तो एक, आणि हे एक बॉक्स आहे, आपण बर्फी वगैरे आणतो तसा. तर त्यामध्ये मी खोबरं, ओलं खोबरं असतं ते ठेवलं आहे. फ्रीजरमध्ये ओलं खोबरं अगदी जशाला तसं राहतं. जवळजवळ 15 दिवस झाले हे मी खोबरं ठेवून, पण अगदी व्यवस्थित आहे. फक्त यूज करायच्या आधी अर्धा एक तास आधी काढून ठेवायचं आणि आपल्याला वगैरे चटणी वगैरे बनवायची असेल तर पटकन यूज होतं. नारळ फोडत बसा किंवा नारळ आणा असं काही होत नाही. आणि आता मी खालचे जे स्पेस आहे ते मी आधी यूज करत नव्हते, तर आता मी तेही यूज करते. म्हणजे त्या वस्तू मला खूप कमी वेळा लागतात, तर त्या वस्तू मी इथं ठेवल्यात. तर मनुके पण कधीतरीच लागतात मला, तर शिऱ्यात वगैरे टाकायला, आणि आवडीने कोणी काही खात नाही. आणि इथं हा जो कांदा आहे तो मम्मीने मला चिरून वाळवून दिलेला आहे, तर तो कांदा मी ठेवला आहे असा व्हेज पुलाव वगैरे बनवायला त्या. तर कांदा आपल्याला पटकन यूज होतो. आणि इथं मी खसखस असतं ते छोट्या डब्यात ठेवलं आहे, तेही जास्त काही यूज होत नाही, म्हणजे जे काही पटकन लागत नाही ते इथं ठेवलं मी. आणि जो अजून एक डब्बा आहे त्यात विलायची पूड असते, ती आत्ता संपली आहे. आणि माझं केकचं पण साहित्य थोडंफार काही पॅचुला काही म्हणजे चॉकलेटचं कंटेनर वगैरे आहे ते पण मी तिथं ठेवून टाकलं. इकडे तिकडे जाण्यापेक्षा तिथं ठेवलेलं बरं म्हणून तिथं ठेवून टाकले. तर हा झाला वरचा बॉक्स.
आणि आता खाली मी काय ठेवलं आहे तर हरभरे खूप आहेत, त्यामुळे बाहेर ठेवले तर खराब होतील. तर मी यात जो पोळी डबा आहे त्यात ठेवला आहे आणि दोडका मी तात्पुरता कॅरीबॅगमध्ये ठेवला आहे. एखादा डब्बा रिकामा झाला तर त्यात ठेवेन. आणि हा दुधी भोपळा आणलेला होता मी, तर मी हा दालच्यासाठीच आणला होता, तर तोही मी यूज करेन. आणि आता खालच्या बॉक्समध्ये जो खालचा कप्पा आहे तर त्यात मी थोडंसं पुरण शिल्लक आहे तर ते आहे. आणि तर मी तुम्हाला मगाशी दाखवलंच होतं की या डब्यात मी मिरच्या स्टोअर केल्यात आणि खालच्या डब्यात दुधी भोपळा स्टोअर केला आहे. तर मी ज्यावेळेस भाजी आणते तर त्यावेळेस मी हे लक्षात घेते की कोथिंबीर किती शिल्लक आहे, मिरच्या किती शिल्लक आहे किंवा लसूण किती शिल्लक आहे किंवा कांदे किती शिल्लक आहे, त्यानुसार मी आणत असते. तर ही बघा कोथिंबीर अगदी अजिबातच खराब झालेली नाही आहे, म्हणजे खालीपर्यंत पण कोथिंबीर मी तुम्हाला दाखवून बघते, डब्याच्या तळाशी पण कोथिंबीर अगदी फ्रेश आहे. तर अशी ठेवल्यामुळे खरंच खूप छान कोथिंबीर राहते. आणि जर आपण कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवली तर खराब होते. तर खालच्या डब्यात मी चुका ठेवला आहे तर तो काही नाही दाखवला तुम्हाला मी. आणि लिंब पण मी आधीच आणलेली होती, तर ते काय ह्यावेळेस आणली नाही, तर ती. आणि एकदम खालच्या जो बॉक्स आहे, जो कप्पा आहे खालचा, तर त्यात मी असं storage चं सामान ठेवलेलं आहे की जास्त नाही लागणार असं. तर हे लोणचं आहे थोडंसं आणि यात खोबरं आहे, सुकं खोबरं मी खिसून ठेवलं आहे. पटकन आपल्याला म्हणजे वाटण वगैरे बनवायचं असेल तर एक कांदा कट केला, खोबरं टाकलं, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे असं टाकलं तर आपलं चांगलं वाटण एक तयार होतं त्यासाठी. आणि इथं थोडासा रवा आहे आणि हे पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या पण मी इथं स्टोअर केल्यात. जे आपल्याला केकचे वगैरे कंटेनर असतात, कप केकचे वगैरे, तेही मी सांभाळून ठेवते, का तर कुणाला काही द्यायला किंवा fridge मध्ये असं स्टोअर करायला तर लागतात. तर मला काचेचे वगैरे कंटेनर घ्यायचे तर बघू मी केव्हा घेईल. तर त्यात एका कंटेनरमध्ये चवळी ठेवली मी आणि एका कंटेनरमध्ये खोबरं आहे. तर हे खूप दिवस झाले आणलेले आहे, त्यामुळं असं स्टोअर करून ठेवलं, नाही तर बाहेरच ठेवते मी. पण आता खूप दिवस झाले तर म्हणलं की परत वास वगैरे नको यायला, त्यामुळे त्यात ठेवलं. आणि आधी मी जो खालचा बॉक्स आहे त्यात अशीच फळं भाज्या वगैरे सगळ्या टाकून द्यायचे, पण आता मी असे बॉक्स आहेत ते सगळे त्यात ठेवते. तर टॅमॅटो पण असे खूप छान राहतात, अजिबात पाणी वगैरे सुटत नाही. आणि एका खालच्या डब्यात मी पुदिना ठेवलेला आहे, तर मी कशासाठी लागणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर गेल्या वेळची एकच काकडी शिल्लक आहे, तर ती पण त्यातच ठेवून घेतली, म्हणलं जेव्हा लागेल तेव्हा काढू. सगळ्यात खालच्या डब्यात मी मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर या डब्यात मी गेल्या वेळेस ज्या मिरच्या आणल्या होत्या तर त्या स्टोअर करून ठेवल्यात, तुम्ही पाहू शकता. अगदी हिरव्या छान अशा मिरच्या राहिल्यात, कुठेही त्यांना पाणी सुटलं नाही किंवा कुठेही अशा खराब वगैरे नाही झाल्या. तर ह्या कधीतरीच लागतात मला, जास्त काही हिरवी मिरचीच आम्ही बनवत नाही, तर त्यामुळे कधीतरी लागतात, तर असाव्या म्हणून मग आणून ठेवते मी थोड्याफार. आणि त्यात पुदिना आहे, तर तो मला लागणार आहे, कशासाठी काय वगैरे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर इथं मी 2 बॉक्स कंटेनर आहेत, तर ते त्याला ठेवायला ट्रे वगैरे पण आहे, तर त्यात मी आलं ठेवलं आहे स्वच्छ धुवून पुसून. मी कसं आलं स्टोअर करते तेही माझ्या शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तसं ठेवलेलं आहे मी आलं, एका ह्याच्यातलं आलं संपलं आहे कंटेनरमधलं, तर दुसऱ्या कंटेनरमध्ये आलं आहे, त्यामुळे मी ह्यावेळेस आलंही आणलेलं नाही. आणि ही छोटीशी बरणी आहे, तर मी ती बरणी अख्खी गच्च भरून लसूण सोलून ठेवते. आणि ज्या दिवशी लसूण सोलते त्या दिवशी fridge मध्ये कधीच ठेवत नाही, का तर खूप वास येतो लसणाचा. आणि आपण असंच fridge मध्ये काही उघडं ठेवलं तर त्याचाही वास येतो. आणि दुसऱ्या कंटेनरमध्ये सब्जा आहे, तर तोही कधीतरी यूज होतो. आणि जे मसाले असतात तेही काही एक्स्ट्रा जास्त मसाले नाही आहे माझ्याकडे, फक्त सोया सॉस आहे आणि पावभाजी मसाला वगैरे आणि तीळ आणि ओवा. त्या बरण्या ज्या आहेत ते मेशोवरून घेतलेल्या आहेत मी. आणि जे हे खाली आहे तर सोडा, हिंग आणि केकचा थोडंफार काहीतरी सामान आहे आणि हे टोमॅटोचं केचप आहे. आणि खाली मी माझ्याकडे खारीक पण खूप होती, तर ते पण मी fridge मध्ये स्टोअर करून ठेवली. आणि यात मुगाची डाळ पण मला खिचडीला किंवा शेपूची भाजी वगैरे असते त्यासाठीच फक्त लागते, त्यामुळं मग मुगाची डाळ पण इथंच ठेवली. आणि हे तेल ओतायचं काय म्हणतात त्याला काय, तर ते पण मी इथं स्टोअर केलेलं आहे. आणि जे ह्या छोट्या छोट्या कॅटल्या आहेत तर त्या मला जास्त यूज होत नाहीत, म्हणजे नेमकं काय ठेवायचं त्यात बाहेर ठेवलं तरी, त्यामुळे मग अशा जो fridge चा डोअर आहे तिथे व्यवस्थित बसतातही आणि छानही दिसतात, त्यामुळे मग त्यात मी डाळी स्टोअर केल्यात. तर एकात मुगाची डाळ आहे, एकात उडदाची डाळ आहे आणि मध कधीतरी लागतो आपल्याला अभिषेक वगैरे करायला, आणि काही ड्रायफ्रूट आहेत तर ते त्यात ठेवलेत. तर असं मी सुटसुटीत जेवढं सुटसुटीत होईल तेवढं सुटसुटीत ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझी fridge ची टूर तुम्हाला कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.